वेगा कुठले तर स्पॉटला चेंडूची डिलिव्हरी आणि तदनंतरचा यष्टीरक्षकाचा वेध घेणारा हा चेंडू. बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क होताना आपल्याला पाहायला भेटला नाहीये. चेंडू आला कधी, चेंडू निघून गेला कधी, समजलंच नाही. Dot ball. चला स्पीडअप घ्या, घाई करा. सरळ बॅटने पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेषा पार पार पार. डीजे बजाव. ओहो, what a stroke. चेंडू पुन्हा एकदा जाईल सीमारेषा पार. बॅक टू बॅकचा दुसरा खणखणीत चौकार चौकार. फलंदाज SATISH SATISH SATISH. यावेळेस पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, डीप कव्हरेज मध्ये चेंडू सीमारेषा पार.